शेतकऱ्यांच्या रिलेटेड सगळ्या समस्या असतात, तुम्ही काम करत असता. शेतकऱ्याचा जिव्हाळाचा विषय आहे बैलगाडा. काय सांगाल या बैलगाड्याच्या विषयी तुम्ही?
बैलगाडीची शर्यत ही शेतकऱ्यांच्या मनोरंजनाचं एक एक साधन आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून त्याची एक मोठी परंपरा आहे.
हम्म. हम्म.
काही काळापूर्वी काही प्राणीमित्रांनी बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये बैलांचं शोषण होतं, त्याला मारलं जातं म्हणून सुप्रीम कोर्टातून बंदी आणलेली होती. परंतु माझ्यासारख्या अनेक लोकांनी प्रयत्न केले, संसदेमध्ये अनेक वेळा मुद्दे उपस्थित केले, सुप्रीम कोर्टामध्ये बाजू सक्षमपणानं मांडले आणि बैल हा जो प्राणी आहे तो खिलार जातीचा जर बैल असेल तर तो पळण्यासाठी प्रसिद्ध आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण खिलार गाईची तुलना ही हरणाशी केली जाते आणि हरिण हे अतिशय चपळ असताना पळण्यामध्ये सगळ्यात पुढं असतं हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
आणि त्यामुळं एकूण या खिल्लार बैलाच्या खुराची रचना बघितली, एकूण त्याचे अंगकाठी बघितले, वजन बघितलं, शरीरयष्टी बघितलं तर तो पळण्यास योग्य आहे आणि त्यामुळे त्याच्या पळण्याची स्पर्धा घेणं गैर नाही हे सुप्रीम कोर्टाला पटवून दिल्यानंतर मग ही परवानगी मिळाली.
हम्म. बरोबर. बर.
याच्या पाठीमागे केवळ मनोरंजन हा हेतू नाही, तर ह्याच्या पाठीमागे हाही हेतू आहे की खिल्लार ही जी प्रजाती आहे ही प्रामुख्यानं पर्जन्य छायेच्या दुष्काळी भागामध्ये जोपासली जाते.
हम्म.
डोंगर दऱ्यामध्ये चाऱ्यासाठी भटकंती करून करून मुळात नैसर्गिकरित्या या प्रजातीचं शरीरयष्टी अतिशय काटक आणि चपळ झालेली आहे आणि त्यामुळं दुष्काळी पट्ट्यामध्ये असणारे जे शेतकरी आहेत ते खिलार गाईची जोपासना करतात.
बरोबर. हो. हम्म.
कारण खिलार गाय ही दुधासाठी कधीच प्रसिद्धीच नव्हते.
हम्म.
एकतर शेतीच्या अवतासाठी लागणारी बैलं जोपासणं हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश होता.
हम्म.
पण अलीकडच्या काळात यांत्रिकीकरणामुळं आता शेतीमध्ये बैलाचा वापर फारसा होत नाही आणि मग या खिलार ह्या प्रजातीपासून तयार झालेले हे जे बैल आहेत हे शर्तीसाठी अतिशय चांगले असतात आणि म्हणून या बैलगाड्यांच्या शर्तीमध्ये शेतकऱ्यांचं मनोरंजन होतं, त्याच्यामध्ये ते गुंततात.
बरोबर. हम्म. बरोबर.
घोड्यांची जशी शर्त असते तशी बैलांची शर्यत आणि त्या पद्धतीनं त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे असं पहिल्यापासून माझं मत होतं, आजही आहे.
बरोबर.
आणि या खेळाला, या बैलगाड्यांच्या शर्तीला आता शासन मान्यता मिळून त्याला खऱ्या अर्थानं स्पर्धात्मक परिस्थिती निर्माण केली पाहिजे.
हां. हम्म.
जसं कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी आहे किंवा इतर खेळामध्ये स्पर्धा राष्ट्रीय राज्य पातळीवरच्या स्पर्धा होतात, जिल्हा पातळीवरच्या स्पर्धा होतात, त्या पद्धतीनं बैलांच्यासुद्धा स्पर्धा झाल्या पाहिजेत.
हम्म.
शर्तीसाठी काही सरकारकडून काही स्पर्धा आयोजित केल्या पाहिजेत, त्याचे पुरस्कार दिले पाहिजेत, असं माझं मत आहे.
बरं.
विदेशी खेळावर आम्ही लाखो कोट्यावधी रुपये खर्च करतो. IPL असेल, टेनिस असेल, ह्या महागड्या खेळावर प्रचंड पैसा खर्च करतो. मग खेड्यापाड्यातला अस्सल ग्रामीण असणारा हा जो बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे त्याला का प्रोत्साहन देऊ नये, त्याला सामाजिक मान्यता का देऊ नये, हा प्रश्न आहे आणि म्हणून त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
बरं. आणि तुम्ही बघितलं साहेब तर ग्रामीण अर्थचक्र ह्या बैलगाड्या शर्यतीमुळे पूर्ण ढवळून निघतंय आणि म्हणजे अगदी साध्या साध्या युवकांना बैलगाड्यात रोजगार निर्मिती होते. हे बैलगाड्यात पोटेन्शियल आहे, म्हणजे लोकल टू ग्लोबल आपण रिप्रेझेंट करू शकतो असा खेळ महाराष्ट्राला आपण शेतकऱ्यांनी दिला आहे. तर त्यासाठी तुमच्या काय म्हणजे अशा आपण म्हणून संकल्पना आहेत का की बैलगाडी शर्यत अजून मोठी व्हावी?
100% दुष्काळी भागातील गोरगरीब शेतकऱ्यांचं अर्थकारण याच्यामुळं मजबूत होतं. काही शेतीत पिकत नसलं तरीसुद्धा जातीवंत अशा खिलार गाई एक दोन चार सांभाळल्या आणि त्यातून चांगले बैल निर्माण केले तर एक एक बैल 50-50 लाखाला विकला जातो. एक अर्थकारण त्याच्यामुळं मजबूत होतं, कारण बैलगाड्याच्या शर्ती मुळं मग तो गाडा तयार करणारा लोहार असेल किंवा बाकीचे असेल, नाल मारणारा नालबंद असेल, ह्या सगळ्यांना त्याच्यातून रोजगार मिळतो. आणि एक लक्षात घ्या की शर्यतीमध्ये कोण भाग घेतं, ज्यांची थोडीशी आर्थिक परिस्थिती चांगली आहे तो आपला एक केवळ हौशेखातर शर्यतीमध्ये म्हणजे तो काही चोऱ्या करून पैसे आणत नाही, त्याला बक्षिसाची असणारी रक्कम इकडून तिकडून तो गोळा करतो आणि त्याला ती शर्यत बघायला सुद्धा लोक येतात.
बरोबर.
त्यामुळे त्यातून एक काहीतरी रोजगार निर्माण होत असेल, अर्थकारण मजबूत होत असेल, तर याला बंदी घालायचं कारणच काय किंवा त्याला विरोध करायचं कारणच काय?
बरोबर. पण तुमच्या वतीनं साहेब काय प्रयत्न करणार आहात? कारण शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करता, शेतकऱ्याचे विषय घेऊन तुम्ही महाराष्ट्रभर अनेक आंदोलनं केलेले आहेत आणि बैलगाडा क्षेत्र हे शेतकऱ्याच्या खूप जवळच आहे. सगळ्यात जवळचं मी म्हणून सगळ्यात नातेसंबंध बैलाचे असतात शेतकऱ्याचे. तर त्याच्याविषयी काय संकल्पना आहेत तुमच्या की अजून असं केलं तर अजून चांगल्या पद्धतीने शर्यत होईल?
बघा, ज्या पद्धतीनं टेनिसचा खेळ लोकप्रिय झाला, फुटबॉल झाला, क्रिकेट झाला, क्रिकेट अधिक लोकप्रिय व्हायला कारण IPL सारखे छोट्या फॉर्मॅटमधले खेळ आहेत.
हम्म. हम्म.
प्रो कबड्डीसुद्धा त्याचं चांगलं उदाहरण आहे.
हम्म.
त्याच पद्धतीनं छोट्या छोट्या 5-10 मिनिटामध्ये जिंकता येणारे किंवा संपणारे अशा बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केल्या आणि त्याला जर का ग्लॅमर दिलं, त्याला इलेक्ट्रॉनिक्स मीडियानं जर का साथ दिली तर हे सुद्धा एक मोठं चांगलं संधी तयार होते आणि ग्रामीण लोकांच्या
हम्म.
याच्यामध्ये करमणुकीचं एक साधन होऊ शकतं.
प्रायोजकता आली पाहिजे थोडी, त्याच्यामुळे बैलगाडी शर्यत अजून मोठी होईल आणि शेतकऱ्याला त्याचा सरळ फायदा होईल.
क्रिकेट बघायला जनता मोठ्या संख्येनं येते म्हणून क्रिकेटच्या खेळासाठी प्रायोजक मिळतात. तसं प्रायोजकांच्या लक्षात आलं पाहिजे की बैलगाड्याची शर्यत बघायला सुद्धा हजारो लोक येत असतात, पण हे येणारे लोक हे आपले ग्राहक आहेत, त्यांच्यासमोर आपली जाहिरात झाली तर आपला धंदा अजून चांगला होतो. हे जेव्हा प्रायोजकांच्या लक्षात येईल त्यावेळी प्रायोजक स्वतःहून बैलगाड्याच्या शर्ती शोधात येतील.
बरं, तुम्ही तो प्रयत्न करावा. जाता जाता शेवटचा प्रश्न, राजकारणात असता अनेक मुद्दे तुम्ही मांडत असता, बैल हा प्राणी मला हे शिकवतो.
बैल हा सगळ्यात इमानदार प्राणी आहे आणि त्याला माहिती असतं की मला जिंकायचं आहे, माझ्या मालकाची प्रतिष्ठा, मला ज्यानं सांभाळलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्या शेतकऱ्याची प्रतिष्ठा माझ्यावर अवलंबून आहे, म्हणून तो शर्यतीमध्ये जीव तोडून धावत असतो. आणि हा जो प्रामाणिकपणा बैलाकडं आहे तो कुठंच मिळणार नाही.
बरं, बैलगाडी मालक कधी होणार साहेब तुम्ही? का आहे मालक?
मी म्हणजे पिढीजात शेतकरी आहे आणि माझ्या घरामध्ये आजही गायी आहेत, म्हणजे देशी गायी आहेत, कारण देशी गाईच्या दुधावरच मी लहानाचा मोठा झालो, वाढलो आणि त्यामुळं आता परवडत नसतानासुद्धा मी माझ्या घरामध्ये देशी गाय सांभाळलेली आहे आणि त्या गाईला खोंड होत असतात.
बरं, हां हां,
त्या अर्थानं म्हटलं तर मी बैलाचा मालक आहेच.
बरं, चालेल. लवकरच तुमच्या नावानं बैलगाड्या शर्यतीत एक आम्हाला बैलजोड दिसो आणि तुम्ही जसं शेतकऱ्यांचं नेतृत्व करतात, हा बैलगाड्याचं नेतृत्व करून शेतकऱ्यांना जसं चांगल्या पद्धतीनं दिवस आणलं त्याच पद्धतीनं बैलगाड्यात तुम्ही आणत राहावा अशी आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. जाता जाता काय सांगाल, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडीच्या मालकांना एवढंच सांगेन, बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये भाग घ्या, पण त्याच्या पाठीमागं वाहवत जाऊ नका. अनेक जण शर्यतीच्या नादापायी आपलं घरदार विकून बसलेले आहेत, तेवढंही वाहवत जाऊ नका. केवळ करमणूक म्हणून इकडं ह्या खेळाकडे बघा, ईर्ष्या म्हणून खेळात भाग घेऊ नका.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.